हो, चला सर, चला सर, या या sir.
Good morning guys.
Good morning sir. Good morning sir.
Sir, हे माझे क्लायंट, हे मुबारक सर, हे अभिजित सर, हे तुकाराम सर.
अयो सर, मग सर म्हणतात आपल्याला.
तुम्हाला वाटत ना का गावात तुमचं चार चार बंगला असावं? Yes sir no?
No sir.
Yes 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 sir म्हणे.
Yes sir, yes sir.
चार चार गाड्या असाव्यात. Yes Sir.
Yes sir.
Row house असावं. Yes sir.
Yes sir.
तुम्ही बाहेर देशात विमानानं फिरावं. हा हा Sir.
Yes sir.
हा, yes sir.
Yes sir, yes sir.
ते जाऊ दे, हे गाड्या किती आहे बघ.
कितीच आहे सर?
तुला माहित नाही का?
मला कसं माहित असणार?
गुगलला सर्च कर.
काय नाव?
अरे तूच बघ ना.
गेगू. तुकाराम सर, सर्च करावं गेगू.
तीनशे रुपये.
तीनशे रुपये सर.
अरे तीनशे रुपये नसेल, तीनशे डॉलर असेल. रुपयातला आणि डॉलर मधला फरक कळतो का? तसं पण तुला डॉलर मधला फरक कसा कळायचा? जाऊ दे. तुम्ही काय काम करता सर?
माझ्याकडे रेड आहे सर.
आणि ते रेटच काय करता सर?
मी म्हशी भरतो.
कसलं क्लायंट आणले तू?
अहो, ह्याच्यासारखं नेटवर्क अख्ख्या तालुक्यात नाही कोणाचं.
दिवसभरात किती म्हशी भरता सर?
पाच म्हशी भरतो सर.
सर, अहो रोजच्या पाच म्हशी म्हणजे रोजचं पाच क्लायंट.
अहो पण त्या रेड्याला दम खाऊन देता ना सर.
हा, आपण रेड दमच खाऊ देत नाही त्याला, खुराकच तशी आपल्याकडे.
तर अं, तुम्ही काय काम करता सर?
सर, माझ्याकडे जर्मन शेफर्डचं कुत्र आहे आणि ती कुत्र मी.
थांबा थांबा सर, अजिबात बोलू नका. काय तुमचं सगळं भावना माझ्यापर्यंत पोहोचला. तुमच्या बिझनेस बद्दल मला सगळं समजले. अरे कसली क्लायंट आणल्या? एक म्हस भरणारा, एक कुत्री उडवणारा आणि आता काही बोकड सोडतो काय?
अहो, ह्यांच्यासारखं नेटवर्क जाळं अख्ख्या देशात सापडायचं नाही.
हो नाही नाही सर, मी बोकड सोडणार नाही. अहो मी बेरोजगार आहे. अशाच तुमच्यासारख्या तीन क्लायंटची गरज होती मला.
अहो पण सर, ते पैसे कमवाय करायचं काय?
नेटवर्क मार्केटिंग, फक्त तीन लोक जोडायची.
ह्याच्यामुळे तुम्ही म्हशी भरतोय.
ह्याच्यामुळे तर कुत्री पाळायची वेळ आली माझ्यावर. त्याच्यामुळे तुम्हाला काम नाही.
सर,
अरे पप्पू सर.
सर, अहो माझी मार खायची एनर्जी संपली. तुम्हाला मार खायचा नसेल तर पळा.